महाराष्ट्रातील राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात सध्या दोन असे महत्त्वपूर्ण मुद्दे चर्चेत आलेले आहेत. पहिला मुद्दा म्हणजे औरंगजेबाच्या कबरीबाबत मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं विधान आणि दुसरा मुद्दा आहे N C E R टीच्या आठवीच्या इतिहास पुस्तकांमधील बदल. हे दोन्ही मुद्दे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून अतिशय संवेदनशील आहेत. त्यामुळे राज्याच्या राजकारणात, समाजात आणि शैक्षणिक क्षेत्रात विविध अशा प्रतिक्रिया देखील उमटू शकतात. यावरती वेळप्रसंगी चर्चा देखील किंवा वाद देखील पेटण्याची दाट शक्यता आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी औरंगजेबाच्या कबरीबाबत स्पष्ट आणि ठाम असं विधान केलंय. त्यांनी म्हटलं आहे की aurangzeb हा भारताचा नायक नाही आणि त्याला कोणत्याही भारतीय समाजात नायक म्हणून मान्यता नाही. त्यामुळे त्याच्या कबरीवरती फुले किंवा हार अर्पण करणे अयोग्य आहे. त्यांनी पुढे असंही म्हटलंय की औरंगजेबाची कबर हटवण्याची वेळोवेळी मागणी अनेकदा केली गेलेली आहे, परंतु ही कबर पुरातत्व सर्वेक्षण विभाग म्हणजेच A S I यांच्याद्वारे संरक्षित आहे आणि संसदेने मंजूर केलेल्या कायद्यामुळे ती हटवणे शक्य नाही. फडणवीस यांनी यावरती जोर दिला आहे की कायदेशीर प्रक्रियेच्या पालन देखील आपल्याला करणं आवश्यक आहे आणि केवळ केंद्र सरकारच याबाबत निर्णय घेऊ शकते. त्यांनी इतिहासाकडं योग्य दृष्टिकोनातून पाहण्याची आणि चुकीच्या गोष्टींकडे लक्ष न देण्याची आणि त्याचा गौरव न करण्याचं देखील आवाहन सर्वांना केलेलं आहे. त्यामुळे अगोदरच aurangzeb यांच्या कबरीवरून वाद पेटत असतात, त्यात आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलेले हे वक्तव्य म्हणजे आगीत तेल ओतणे आहे की आग शांत करणे असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. तर दुसरीकडे N C E R टीने आठवीच्या इतिहासाच्या पुस्तकात महत्त्वपूर्ण असे बदल केलेले आहेत, ज्यामुळे मुघल शासकांचे वर्णन अधिक टीकात्मक झालेलं आहे. या पुस्तकात बाबर हा निर्दयी शासक होता, त्याने त्यांच्या शासनकाळात कोणती क्रूर क्रूर अशी कृत्य केली आहे त्याचा इतिहास यामध्ये काही मुद्द्यांच्या आणि घटनांच्या आधारे मांडण्यात आलेला आहे. तर अकबर हा किती क्रूर पण सहिष्णू होता याचं देखील वर्णन करण्यात आलेलं आहे. म्हणजेच सुरुवातीला हा क्रूर शासक होता आणि त्यानंतर त्याच्यात बदल झाले आणि तो सहिष्णू झाला. तसंच aurangzeb हा कट्टर धार्मिक आणि मंदिर पाडणारा होता. त्यानं आपल्या काळात कशा पद्धतीने हिंदूंची आणि इतर काही लोकांची मंदिरं पाडली, क्रूरपणे हत्या घडवून आणल्या याचं वर्णन किंवा इतिहास यापुढे यातून आता मांडण्यात आलेला आहे. तर दिल्ली सुलतानशाही आणि मुघल काळात धार्मिक असहिष्णुतेच्या अनेक घटनांचा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. तसंच छत्रपती shivaji maharaj आणि मराठ्यांचा इतिहासाचे गौरवपूर्ण असे वर्णन, घटना यांचे वैशिष्ट्यपूर्ण मांडणी यामध्ये करण्यात आलेली आहे. मात्र यामध्ये शिवाजी महाराजांचा इतिहास हा कमी शब्दांत मांडण्यात आल्याचं अनेक जाणकारांचं, इतिहासकारांचं आणि तज्ज्ञांचं देखील म्हणणं आहे. यामुळे सरकार आणि N C E R T यांच्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास संक्षिप्त मुद्देसूदपणे मांडण्याची विनंती करणार असल्याचं देखील म्हटलं जात आहे. तसंच तशी मागणी देखील होत आहे. आता या पुस्तकातून रजिया सुलतान आणि नूरजहाँ यांसारख्या प्रभावशाली महिला शासकांचा उल्लेख देखील काढून टाकण्यात आलेला आहे किंवा त्यांच्याशी संदर्भित जो काही धडा लेख असेल तर तो काढून टाकण्यात आलेला आहे. हे बदल जे आहेत ते दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शैक्षणिक सत्रापासून शाळांमध्ये लागू केले जाणार आहेत. या पुस्तकात दिल्ली सुलतानशाही आणि मुघल काळातील धार्मिक असहिष्णुता आणि मंदिरांवरील हल्ल्यांचा विशेष उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे आणि या घटना कशा पद्धतीने घडवून आणल्या किंवा घडल्या हे याच्यात मांडण्यात आलेलं आहे. याशिवाय छत्रपती shivaji maharaj यांच्या मुघल विरुद्धच्या ज्या कारवायांचा तुलनात्मक उल्लेख देखील यामध्ये आहे, ज्यामुळे मराठा इतिहासाला अधिक महत्त्व देखील यामध्ये देण्यात आलेलं आहे. N C E R टीने या बदलांबाबत स्पष्टीकरण जारी केलेलं आहे आणि त्यामध्ये असं म्हटलंय की त्यांनी या बदलांचा उद्देश हा इतिहासाचे अधिक संतुलित यामुळे केलेला आहे आणि तसं त्यांचं म्हणणं आहे. या बदलांमुळे समाजात आणि शैक्षणिक क्षेत्रात संमिश्र अशा प्रतिक्रिया देखील उमटत आहेत. काही गटांनी या बदलांचं स्वागत केलंय, कारण यामुळे स्थानिक इतिहासाला अधिक महत्त्व देखील मिळालेलं आहे. तथापि काहींनी मुघल शासकांचे नकारात्मक चित्रण आणि रजिया सुलतान यांसारख्या व्यक्तींचा वगळ वगळलेला इतिहास किंवा धडा यावरती आक्षेप घेतलेला आहे. या बदलांमुळे धार्मिक आणि सांस्कृतिक संवेदनशीलता बिघडू शकते अशी चिंता देखील व्यक्त केली जात आहे. तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी औरंगजेबाच्या कबरेबाबत त्यांचे उदात्तीकरण करणे अयोग्य असल्याचं देखील म्हटलंय आणि ती हटवण्याची मागणी केली जाते. मात्र कायद्यानुसार औरंगजेबाची कबर हटवणं हे शक्य नाही हे देखील त्यांनी आपल्या वक्तव्यातून अधोरेखित केलंय. दुसरीकडं N C E R टीने आठवीचे इतिहास आहे त्या इतिहासामधील जे काही पुस्तक आहेत त्यामध्ये मुघल शासकांचे अधिक कटू असं वर्णन आणि मराठा इतिहास इतिहासाचे गौरवपूर्ण असं वर्णन यामध्ये केलेलं आहे. हे दोन्ही मुद्दे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून संवेदनशील आहेत, त्यामुळे समाजात चर्चा आणि वाद निर्माण होण्याची दाट शक्यता आहे.
यावरती अधिक चर्चा देखील होऊ शकतात. इतिहासाकडे संतुलित दृष्टिकोनातून पाहणे आणि सर्व समाजाच्या भावनांचा आदर करणे हे तितकंच महत्त्वाचं आहे. एकूणच या मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं वक्तव्य, N C E R टीने केलेले बदल आणि मराठा साम्राज्याचा, मराठा इतिहासाचा केलेला गौरवशाली इतिहास या सगळ्यांबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.